सबकी आवाज़ मीडिया नेटवर्क में आपका इस्तकबाल है. मैं रफ़ीउद्दीन रफ़ीक आपसे मुखातिब हूँ. आज औरंगाबाद महानगर पालिका के सामने प्रहार अपंग क्रांति आंदोलन की जानिब से आमदार बच्चू कडू के नेतृत्व में एक आंदोलन किया गया. आंदोलन को निराला नाम दिया गया था, यानी गाजर आंदोलन. गाजर आंदोलन अपाहिज और अपंगों की मांगों को लेकर किया गया था. बच्चू कडू और उनके साथी महापौर और आयुक्त के कैबिन में घुसे. आयुक्त और महापौर ने उनकी बातों को गौर से सुना और अपंगों में चेक तकसीम किए गए. पेश खिदमत है गाजर आंदोलन का कैमरे में कैद किया गया मंजरनामा.
शंभर आले शंभर गेले शंभर, अपंगाचा भिडू. पाच टक्के निधी खर्च, अपंगांचा पाच टक्के निधी खर्च, अपंगांना व्यवसायाचे गाळे, अपंगांना व्यवसायाचे गाळे. कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देत नाही. आहे आमच्या हक्काचं, आहे आमच्या हक्काचं. आपला भिडो, आपला भिडो. आले शंभर गेले शंभर, आले शंभर गेले शंभर.
याच आंदोलन इथे आलो होतो तेव्हा महापौर आयुक्त यांनी कबूल केलं होतं का सहा महिन्यात आम्ही सगळं अनुदान अपंग बांधवाचं वाटत. मित्र, जगलरी अशी केली महापौरांनी का नगरसेवकांनी कशा प्रकारचं धोरण स्वीकारलं, अर्धा अधिक पैसा अपंगाचा हा एनजीओलाच जाणार. मग प्रशिक्षणासाठी दोन कोटी ठेवून दिले, एक कोटी रुपये आपण पाहतो का पुन्हा संस्थेला संस्थेच्या माध्यमातून अपंगांना वाटपासाठी ते पैसे वेगळे ठेवले आणि थेट जे अपंग बांधवाला पैसे द्यायचे आहे ते फक्त पन्नास लाख. म्हणजे अपंगाच्या वाट्यातही हात मारण्याचं काम हे महानगरपालिका करत असेल तर आम्ही यांना सोडणार नाही. आपण हेही सांगतोय का निव्वळ आपण इथं आंदोलन करून चालणार नाही, तर जे टोकाची भूमिका घ्यायची आहे ते घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे सुद्धा सांगतोय. आपण पाहिलं का लढाई आरपारची करायची करायची आहे. पंच्याण्णवचा कायदा आहे, पंचवीस वर्ष झाले पंच्याण्णवच्या कायद्याची अंमलबजावणी चार वर्षापासून होत आहे. हे प्रहार संघटना लढतं म्हणून होत आहे. चार पंचवीस वर्ष झाले हा कायदा अस्तित्वात आला आणि कायदा अस्तित्वात आल्यानंतर फक्त चार वर्षापासून आम्ही आंदोलन करायला लागलो म्हणून आता काही नगरपालिका महानगरपालिका हे काही खर्च करायला लागले. वाघोलीची ग्रामपंचायत आहे पुण्यामधले, एका अपंगाले पन्नास हजार रुपये दिले.
ही महानगरपालिका असून सुद्धा दोन हजार द्यायला तयार नाही. बजेट त्याच्यापेक्षा जास्त आहे आणि पैसा आहे, पैसा नाही अशातला भाग नाहीये. एकूण आपण पाहतोय दहा कोटीपैकी फक्त पन्नास लाख रुपये अपंगाला भेटणार आहे आणि या घटनेचा आम्ही निषेध करणार आहोत. मला सकाळी आयुक्ताचा फोन आला होता, ते म्हणत होते आजच आम्ही पैसे वाटप करतो. पैसे वाटपाचा विषय नाही आहे, प्रत्यक्षात तुम्ही आम्हाला पैसे देता किती, तुम्ही संस्थेला किती पैसे देऊन आले, संस्थाच्या माध्यमातून किती पैसे वाटप करत आहे. आज एक आपण पाहतो का काही आपण गार्डनमध्ये सिमेंटच्या कामासाठी पैसे वापरले जात आहे. जिथं कमिशन भेटन तिथं हा पैशाचा वापर करण्याचा खरं तर बंद केला पाहिजे. शासनाचा सरळ धोरण आहे, सोळा कलमी कार्यक्रम आहे आणि सोळा कलमी कार्यक्रमामध्ये अपंगाला मानधन देणे, शिष्यवृत्ती देणे, क्रीडामध्ये नैपुण्य असेल तर त्याचे पैसे वेगळे देणे, असं सरळ आम्ही पाहतोय का थेट पैसे अपंगाच्या घरात दिले पाहिजे, त्याला थेट भेटले पाहिजे. वस्तू द्यायचा नाही हे सुद्धा सरकार म्हणतं, पण यांना पैसे खायचे आहे म्हणून वस्तूच्या रूपातून काही देऊन त्याच्यात कमिशन खाण्याचा प्रकार आहे, तो आम्ही सहन करणार नाही हे सुद्धा सांगतो आहे. आपण पाहतो का अजून जर यामध्ये निर्णय घेतला नाही तर मला वाटतं थेट आपण आयुक्त कार्यालयात घुसू. हा, एक आपण आता आपण कायदा मोडला असं म्हणता, मी एक सांगतोय का पंच्याण्णवच्या कायद्याची अंमलबजावणी न करणं म्हणजे कायदा मोडणं नाही होत का? शासन निर्णय निघाला, शासन निर्णय निघाल्यानंतरही आपण पाहतोय का हे अंमलबजावणी करत नाही, पण कायदा तुम्ही मोडायचा, आम्ही दोन कानपटीत मारली तर म्हणतो कायदा मोडायचा, म्हणजे काय पूजा करायची असतं का आयुक्ताची? एवढा मोठा I S officer आहे, दोन लाख रुपये पगार भेटतं आणि तो या अपंग बांधवाच्या साठी सुद्धा अंमलबजावणी करत नसत तर मला वाटतं आपल्याला कायदा हातात घेतल्याशिवाय पर्याय
नाही नाही बाईट करून घेऊ.
आपण चला चालतं.
आयुक्ताचं करायचं काय? आयुक्ताचं करायचं काय? आमदार बच्चू कडू साहेबांचा, आमदार बच्चू कडू साहेबांचा. प्रहार जनशक्ती पक्षाचा आमदार बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ कडू तुम आगे.
सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या आयुक्त, महान महा महाराष्ट्रातले सगळे मनपा आयुक्त, महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदचे सगळे सीओ, नगर परिषदचे सीओ, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकांना आव्हान देतोय का आम्हाला खुर्ची पेटवली, आज आम्ही खुर्ची पेटवली, उद्या आम्ही कार्यालयात येऊन मारल्याशिवाय राहणार नाही. आत्ताच सांगतोय, पंच्याण्णवचा कायदा आहे, पंच्याहत्तर टक्के महानगरपालिका, जिल्हा परिषद यांनी खर्च अपंगावर केला नाही. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी जर अधिकारी अशा पद्धतीची टवळाटवळी करत असेल तर आज खुर्ची पेटवली, येत्या पंधरा दिवसात अधिक कुठली महानगरपालिका घेऊन तिथल्या आयुक्ताला आम्ही चोप दिल्याशिवाय राहणार नाही. या या आंदोलनाच्या माध्यमातून पंधरा खर्च दिवसात जर खर्च केला नाही तर प्रत्येक महानगरपालिका जिल्हा परिषदमध्ये जाऊन खुर्ची तर पेटूच, पण त्याला आम्ही आमचा वचका देऊ, हे त्यांनी लक्षात घ्यावं.
वो आज का आंदोलन करने की नौबत क्यों आ गई?
हमने दो बार दस बार आंदोलन यहाँ किया है. अभी वहाँ पहले जायसवाल महापौर भी हाजिर थे, हमारे आयुक्त साहब भी हाजिर थे और एक साल हुआ उन्होंने हमको वचन दिया था कि भाई हम पंद्रह दिन के अंदर सब पैसे बंटवारा करते, सबको देते करके. लेकिन इन्होंने बदमाशी ऐसे की कि दस करोड़ के अंदर पांच करोड़ पांच करोड़ पैसे है खाली एन जी ओ को दे दिया और खाली विकलांग के लिए कम से कम पैसे रखे और विकलांग के इसमें अगर कमीशन खाने की ऐसी अगर ये भावना रखते हैं तो हम इनको छोड़ेंगे नहीं.
जी, इसके बाद का आंदोलन कैसे होगा?
आम्ही हे आयुक्ताची खुर्ची जाळलेली आहे.
इसके बाद का आंदोलन कैसे होगा?
अभी अभी तो हम आयुक्त को मिलने जा रहे हैं.
हाँ,
अभी तो खुर्ची बढ़ के उसने अगर सुधारना नहीं की तो और पंद्रह दिन देंगे, फिर लगाने आएंगे.
पूरी पूरी ना महानगर पालिकाओं को चेतावनी है।
पूरे पूरे महाराष्ट्र का है, महाराष्ट्र के जितने भी महानगर पालिका जिला परिषद सी ओ है, जो हमारे हक के विकलांग भाई के जो दिव्यांग है उनके अगर पैसे खर्च नहीं करते तो हम बिल्कुल इससे भी उग्र रूप धारण करेंगे.
धन्यवाद.
आता असेल तर आताच देऊन द्या ना त्याला.
हा हा दिलं दिलं.
आताच करून त्याच्या नावानं चेक द्या. ते डॉक्टरचं काय रुबेला इंजेक्शनची बडी गेला आहे. चला.
बच्चू भाऊ अंगार है, बाकी सब भंगार है. बच्चू भाऊ अंगार है, बाकी सब भंगार है. बच्चू भाऊ अंगार है, बाकी सब भंगार है. अपना भिडू, अपना भिडू, अपना भिडू.
काय झालं तुम्हाला? हो हो
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा
एवढं सामान्य माणसासाठी करत जा.
आले शंभर गेले शंभर, आले शंभर गेले शंभर. अपंगाचा भिडू, अपंगाचा भिडू आहे आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आहे आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं. अपंगांचा भिडू, अपंगांचा भिडू, जोरदार घोषणा दे.
बच्चू कडू, बच्चू कडू.
अद्यापर्यंत काहीच नाही, भेटलेलं नाही. लोक परेशान आहेत.
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा.
दोन हजार आणि आपण चाळीस टक्के आहे ना, चाळीस
दोन हजार रुपये आणि ऐंशी तीन हजार, तर साडे दहा कोटी रुपये. दरवर्षी त्याचं बजेट वाढत चाललंय. पाच पाच टक्के आमच्या औरंगाबाद खूप मोठं उत्पन्न त्यामुळे तीन हजार दोन हजार असा निरोप द्या. चाळीस टक्के थोडी साईड
बच्चू भाऊ कडू तुम आगे बढ़ो, आमदार बच्चू भाऊ कडू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ अंगार है.
कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही.
थोडं एक मिनिट, याच्यावर एक मिनिट. आता काय झालंय का आपण चाळीस टक्के अपंगांना काहीच केलं नाही.
शांत बसा थोडा.
चाळीस ते ऐंशी टक्के
नाही, ते खाली उतरायला सांगितलं पर्सेंटेज जे गव्हर्नमेंटचं जे आहे त्याप्रमाणे करा, ते आयुक्तांना सांगा.
नाही नाही चाळीस गव्हर्नमेंटचं जे रूल आहे चाळीस पासूनच घेतो. आता चाळीस ते ऐंशी वाल्याला दोन हजार, ऐंशी ते शंभर वाल्याला तीन हजार ग्रेड ऐंशी, कारण गव्हर्नमेंटचं तसंच आहे, त्याला तीन हजार आणि चाळीस.
काय करू जे गव्हर्नमेंट नॉर्म्स घेतलं त्याप्रमाणे करून टाकू.
नाही, पण आम्हाला असं लिहून द्या का चाळीस ते ऐंशी पर्यंत त्याला दोन हजार रुपये मानधन देऊ आणि ऐंशी ते शंभर वाल्याला तीन हजार रुपये. दुसरं असं का ऐंशी
चाळीस ते चाळीस ते ऐंशी किती?
दोन हजार, ऐंशी ते शंभर तीन हजार,
लय वेळ जाणार, थांबा थोडं, बसा खाली बसा.
आणि हे थेट अनुदान मानधन सारखं खात्यात टाकायचं बँक. आणि दुसरा शॉपिंग कॉम्प्लेक्स काढा. असे चांगले जर तुम्ही स्टॉल बनवले, जसं ते चर्मकार लोक बनवतात गटई का, तशा पद्धतीचे स्टॉल शंभर अपंगांना द्या, म्हणजे व्यवसाय सुरू करताय.
गाय गटे गटे
तर त्यासाठी एक कोटी रुपये तरतूद करा.
आपण काय करू, परवाच्या याच्यामध्ये आता अठ्ठावीसची जी जी बी आहे त्याच्यामध्ये दुरुस्त प्रस्ताव करून हा प्रस्ताव दुरुस्त करण्याचा ठरवून त्याच्यामध्ये ते मंजूर करून टाकू. अजून एक काय होतं,
आणि घरकुलमध्ये I D P आपली योजना आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला योजना अपंगासाठी ज्यांना घर जागा नाही घरही नाही, तर त्याच्यासाठी आता अमरावतीला जशी घरकुल योजना राबवली तर तशी राबवता येईल ना. पैसे केंद्र सरकारचे आहे,
पीएम पीएम पीएम
तुमची खाली जागा असेल ना, आणि
शासन देत आहे आपल्याला, आपल्याला शासन देत आहे.
पण तुम्ही अपंगासाठी काही करायला पाहिजे ना त्याच्यात.
आपण कलेक्टरला सांगू की ते शासन निर्णयाप्रमाणे सर ते जे होईल
आम्हाला ते लेखी कधी लिहून देता मग आता?
हा ठराव होईल ना सर आता परवा अठ्ठावीस तारीख.
पण आज आम्ही असं देतो असं लिहून तर द्या, आयुक्त द्या, नाही तर काय तुम्ही आधी बोलून पहा,
शांत शांत बसा.
लिहून द्या ना फक्त लेखी. हा, पण लिहून द्या ना आम्हाला, लिहून द्या फक्त. हा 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 नाही, बरोबर आहे.
पीए कुठे आहे बाबा?
दोन हजार रुपये चाळीस ते ऐंशी, ऐंशी वाल्याला तीन हजार.
कमिशनर साहेब, कमिशनर साहेब, आपण काय करू, येणाऱ्या जनरल बॉडीमध्ये जो पूर्वीचा जो ठराव त्याचा रेफरन्स टाकू, त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यात येईल म्हणून एक पत्र देऊन टाकतो आणि अठ्ठावीसला करून टाकू त्या ठरावात दुरुस्ती.
हा
तसं एक पत्र मी देऊन टाकतो परवाच्या अठ्ठावीस मध्ये आपली
द्या,
सर जर एक शंभर स्टॉल मनपाने केले तर एक नाममात्र भाडं तुम्हाला येईल आणि अपंगांचा रोजीरोटीचा प्रश्न सोडवला.
नियोजित सभा आहे ना. अरे पीए कोण आहे?
ते सांगा बरं कोणाला लिहून.
ते ठराव क्रमांक कुठं कुठे गेला?
आतापर्यंत मी मूकबधीर यांना
हा माहिती.
हा जो या ठरावामध्ये दुरुस्ती अठ्ठावीस तारखेला करण्यात येईल म्हणून लिहून घ्या.
सांगितलं की ते ते आपल्याला मदत करतील जसे माझे सर.
चोबे कुठे आहे?
हा जा तुम्ही.
हे बघा, हे नव्वद टक्के अपंग आहे ते मुलगा.
याचे डोळे पण गेले.
आजी त्याच्यामुळे त्यांच्यासाठी जास्त ठेवलेलं आहे आणि आजारासाठी पण वेगळी तरतूद ठेवलेली आहे.
अहो पण तुम्ही ते प्रशिक्षण गिक्षणासाठी पैसे नका ठेवू, कौशल्य विकास मधून लागन तेवढे पैसे आहे.
भाऊ, रांगोळी स्पर्धा ठेवल्या, रांगोळी स्पर्धा,
रांगोळी स्पर्धेसाठी
या स्पर्धा गिर्दा असं ठेवू नका, सरळ
त्याच्यासाठी दीड दोन कोटीची तरतूद आहे.
आम्हाला स्पर्धेची गरज नाही.
सरळ अपंगाला डायरेक्ट फायदा होईल असंच करा.
हे सर
तुम्ही यांच्या यांना माहित नाही तुम्हाला, यांना खायची व्यवस्था नाही तर आता रांगोळीवर काय आणलं त्याला?
नाही सर, आम्ही रांगोळी स्पर्धा खेळणार आहे का आमच्या या वयात?
पोटाची तर व्यवस्था करा ना पहिले, पाच सहा महिने पगार द्या, पाच सहा वर्ष, मग रांगोळी स्पर्धा ठेवा ना तुम्ही. असं करू नका प्लीज. एनजीओ साठी पैसे ठेवले काही तुमचे सेवाभावी संस्था काय द्यावं लागते यांना पैसा? सामाजिक संस्थेला पैसे द्यायची काय गरज आहे?
संस्था आहे जे सुमती मन त्यांचा समजा ते शंभर रुपयाची मदत करतायत समजा त्यांना अजून काम त्यांचा वाढवता येईल म्हणून आपण
अनुदान भेटतं ना त्यांना. आता हे पन्नास लाखाची आहे ना तुम्ही
दोन
मुद्दा क्रमांक सहा. आणि ऐंशी ते शंभर वाल्याला तीन हजार आणि शंभर शॉपिंग कॉम्प्लेक्स अपंगासाठी काढायचे, ज्याच्यातून त्यांना उद्योग भेटेल आणि अपंगाच्या घरकुलासाठी एक विशेष योजना.
पण नाही साहेब ऐकून घ्या ना, घरकुलचं हे जे आहे ना टोटली शासनाच्या याचा आहे, शासनाच्या जमीन आहे, त्याचं नाही सर.
हे एक कोटीच होते. पण तुम्ही प्रस्ताव तयार पाठवा ना, तुम्ही हा
हे नाही शासनाला शिफारस करण्यात येईल म्हणून सांगतो. घरकुलचं शासनाला शिफारस करतायत, शासनाने मंजूर केलं.
घरकुलमध्ये रमाईमध्ये तुम्हाला देता येतं, शबरीमध्ये आहे, रमाईमध्ये तर लागन तितक्या घरकुल देता येतं. तुमच्यासाठी आहे, तुम्हाला प्रस्ताव तयार करायचे आहे रमाईमध्ये. मग जे रमाईमध्ये अपंग बसते एस सी एस सी मधले, तर त्यांना घरकुल द्या ना तुम्ही लगेच. तुम्ही प्रस्तावच तयार नाही केले. आता अपंगापैकी किती रमाईमध्ये बसते त्यांना लगेच द्यायला पाहिजे तुम्ही.
आपण काय म्हटलं, शॉपिंगचं एक म्हटलं ते सुद्धा आपण समजा
हा शॉपिंगचं
व्यवसाय स्टॉल आणि दूध सेंटर सारखे किंवा चर्मकार समाजासारखे
जसं आपण चर्मकारला करतो
हा
सर मी यांना सर नाही एक मिनिट साहेबांना आपण बोलू ते फक्त मी एक सर सगळे संघटनासोबत बैठक घेतली होती, त्याच्यामध्ये यांना हे पण सांगितलं होतं की आपल्याला कुठला व्यवसाय किंवा काय करायचं आहे त्याचा नेमका मला
तुम्हाला बदल करता येईल.
नाही नाही आपण आपण काय करा, आपण ठराविक तुम्हाला महानगरपालिकेत अडचण येणार नाही अशा प्रकारचे स्टॉल तयार करा, त्याच्यात तो व्यवसाय करा ना कुठला करायचा आहे तो.
प्रस्ताव, म्हणजे ते पण आपण मागितलं आहे.
समजा मी काय म्हटलं, आपण हे जे चर्मकारांना जे दिलेत ना, तर जागा आयडेंटिफाय करून त्यांनी आपल्याला दिल्या, आपण त्यांना एनओसी दिली नाममात्र शुल्क, जसं नगरला झालं तसं.
हा हा
तर याच्यामध्ये जागा जर आयडेंटिफाय करून दिल्या
पण तुम्ही जागा कोणत्या ते द्या ना आम्हाला लिस्ट.
ते देता येईल ना. समजा त्यांनी काय केलं
हा ते जागा तुम्ही तुम्ही जागा नेमा का इथं इथं जागा उपलब्ध आहे, ते तर आपल्या लगेच सर्वे केलं तर लगेच माहीत पडतं.
स्टॉलच्या बाबतीमध्ये आपल्या संस्थेची आपल्या संघटनेशी चर्चा नाही नाही आपलं एक काम करू, आपल्या संघटनेबरोबर चर्चा करून स्थळ निश्चित करून ते देण्याबाबत या ठिकाणी आपलं निश्चित करा, बरोबर.
स्टॉल तुम्ही तुम्ही आता तुमचे इंजिनियर आहे सगळं वन डे एका दिवसात तर माहिती भेटते. हा शंभर स्टॉल निर्माण कर करण्यात येईल.
किमान शंभर स्टॉल आहे.
शोभे
आम्ही तिकडे वाटप करेपर्यंत लिहून आणा, मला जा लागते. इतक्या आता डबल आम्हाला ज- महापौर साहेब येऊ नका देऊ तुम्ही.
तुमचा चहा बाकी राहिला होता
नाही, चहा चहाचं नाही, तुम्ही आता आम्हाला अशानं तर वांदा आहे सगळा. तुम्ही बरं झालं ते आयुक्त इकडे, आम्ही आयुक्ताला घेऊनच चाललो असतो.
अठ्ठावीस तारखेच्या सर हा ठराव
अरे एका महानगरपालिकेमध्ये काही घडलं तर पुरा महाराष्ट्र सुधरण ना. हा.
हा ठराव दुरुस्त करण्यात येईल, त्याच्यामध्ये या या दुरुस्त करण्यात येईल.
आणि शिवसेनेसारखी सत्ता आहे, पहिले ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, ह्या तो आंदोलनही नाही होना चाहिए.
नाही, आता वीस टक्के समाजकारण राहिलं पण
तुम्ही मी साहेबांशी बोलतो, प्लीज जरा
नाही, आम्ही तुम्हाला नाही बोलत.
तुम्ही आता तुम्ही आम्हाला वेळ पडू नका देऊ भाई.
साहेबांशी मी बोलतो.
तुम्ही तेव्हा सांगितलं होतं डबल येऊ देणार नाही म्हणून.
मी म्हटलं होतं चहा करता या म्हणून. अरे नंबर किती आहे बघू
आता डबल येईन तर अपंगासाठीच येईन, चहासाठी नाही येत.
भाऊ, म्हणून यावं लागेल ना.
आणि भाऊ, जिल्हा परिषद आपलं पाच टक्के मधून नाही, घरकुलसाठी जसं स्पेशल त्याच्यामध्ये करता येते, महानगरपालिका पण करता येते ना त्यांना.
अरे हा नंबर किती आहे? अरे कमिशनरने ठेवला आपला क्रमांक दे रे, ठराव
प्रधानमंत्रीच करणं काय गरजेचं आहे यांना?
आणि आवास घरकुलासाठी पण पनिधी खर्च येईल, जागे की करा ना ते थोडा अच्छे बनाओ, पूरा नाम लेंगा दुनिया.
करता येतो ना.
अरे हे यांचं आर्मीमध्ये यांची घरं राहते, हे अपंग
छावणी छावणी
छावनी मधले छावनी
छावणीमध्ये, छावणीवाले देत नाही
मग काय केलं
छावनी का,
म्हणतो तुमच्या.
छावणीवालीची नोंद घेत नाही सर ते.
हाँ, छावनी का नाम ही नहीं लेते.
ते कॅन्टोन्मेंट वेगळं बोर्ड आहे साहेब, तिथं छावणीमध्ये बोर्ड वेगळं आहे, आपला महानगरपालिका.
किशोर भाऊ को बोला था मैं.
अरे तिथं कॅन्टोन्मेंट ते कॉपी माझ्याकडे
हाँ.
ते अपंगाचा फोटो कुठे गेला?
हे माझ्या पीएकडे.
फोटो कुठे येते?
हा, हे यांना पाहिजे. हा आंधळा पण झाला. ते महा उपमहापौर आहे का?
सभा गटनेते आहेत, काँग्रेस काँग्रेसचे गटनेते आहेत.
या
नेक्स्ट नाव
नेक्स्ट नाव का? नाव कोणतं आहे तुझं?
घे ते सही घ्यायची का नंतर?
चुकलं का ना?
सही घ्यायची का?
तो हा कोणाचा?
मयुरी कोण आहे? मयुरी, मयुरी जाधव पुढे या.
तेजस्वी. हा
हा हिचा हिचा आमदार साहेब आपण आमदार नाही आपण द्या, आमच्या वतीने आपण.
सावकाश सावकाश ठेवा ना भाऊ,
तो इकडे.
मोबाईल मागे घ्या.
ओ अरे बाप रे, क्या नाम है, क्या नाम है? मयुरी. बसू शकते का? हा,
ए बिटिया हे बघ,
स्कूल जाते स्कूल.
ए बिटिया क्या इधर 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 देखो, इधर इधर देखो, इधर देखो.
Mobile mobile mobile.
Look me, look me, look me. अरे वाह, किती बाहर निकाल, बाहर निकाल. पहले
पहले अस्सी से सौ तक उन्हीं अपना विकलांगों को अस्सी और सौ तक जिसको परसेंटेज है विकलांग का प्रमाण पत्र है, उनको ही देने का प्रावधान था।
हिंदी में हिंदी में
अभी चालीस से अस्सी वाले को मिलेगा दो हजार और अस्सी से सौ वाले को मिलेगा तीन हजार। जो पचास लाख तरतूद है थेट जो मदद मिलती थी हमारे विकलांग भाई को, वो दो कोटी कर दी है और अभी पांच जन को चेक वाटप हो रहे हैं। अभी
आपने आपने क्या इशारा दिया, नीचे क्या आंदोलन किया और क्या इशारा?
अभी हमने आयुक्त की खुर्ची भड़काई है। अगर इसके आगे कार्रवाई पूरे महाराष्ट्र में नहीं होंगी तो हम थेट आयुक्तों को उठा के लेके जाएंगे। जो भी जिला परिषद का सी ओ हो, आयुक्त हो, पंद्रह दिन में सब खर्चा करना चाहिए महाराष्ट्र के आयुक्त, महानगर पालिका, जिला परिषद, नगर पालिका वालों ने, नहीं तो हर पंद्रह दिन में खुर्ची जलाई जाएंगी और थप्पड़ बैठेंगी।
अरे अरे दादा.